पुसेगाव गावात आलो आहे आपण, सेनगाव तालुक्यातील पुसेगाव गावात आलो. इथं जवळपास 15-16 मेंबरची बॉडी असं मोठं गाव आहे. त्या गावामध्ये बराच काही ग्रामपंचायत व विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या स्थानिक निधीतून बराच काही विकास झालेला आहे. आणि हा विकास बघण्यासाठी आम्ही स्वतः या गावामध्ये इथल्या काही नागरिकांकडून चौकशी केली किंवा खरंच हा विकास आमदार साहेब आणि ग्रामपंचायत अंतर्गत झाला आहे का, ही माहिती घेण्यासाठी आम्ही या गावामध्ये आलो. तर आपण इथल्या काही नागरिकांना व सरपंच साहेबांना विचारू. साहेब, आपलं नाव काय हो?
माझं नाव वैभव प्रकाश अंगोर आहे.
बरं सर, आपण इथले सरपंच आहात?
हो.
बरं, आपल्या गावामध्ये आपल्या स्थानिक निधीतून म्हणजे आपण ग्रामपंचायत मार्फत काय विकास केलेला आहे गावात?
आमच्या ग्रामपंचायत मार्फत आम्ही पाणी पुरवठ्याचे काही कामं केलेले आहेत, रस्ते व नाल्याचे कामं केलेले आहेत.
जवळपास किती रुपयाचं काम केलं आहे आपण?
जवळपास सर 15 वित्त अंतर्गत जवळपास 70 ते 80 लाख रुपये साधारण काम झालेलं आहे 4 वर्षामध्ये.
आपण आता जे आता विद्यमान आमदार आहेत आपल्या इथले मुटकुळे साहेब, यांच्या स्थानिक निधीतून त्यांनी काय आपल्याला फंड वगैरे दिलेत का, काही कामं केली का?
हिंगोली विधानसभेचे लोकप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या माध्यमातून एक दत्त मंदिराकरता 15 लक्ष रुपयाचा एक सभा मंडप, त्याच्यानंतर नवीन वसाहत येथील मारुती मंदिरासाठी 15 लक्ष रुपयाचा एक सभा मंडप, त्याच्यानंतर मातंग समाजासाठी जो आतापर्यंत आमच्या पुसेगावमध्ये कधी झालं नाही, तर मातंग समाजासाठी आमदार साहेबांनी 20 लक्ष रुपयाचा एक सभागृह आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याचंही काम आजच्या जगात पूर्ववत होत आहे.
हां.
तसेच माळी संत सावता माळी महाराजाच्या उर्वरित सभागृहाच्या बांधकामाकरिता आमदार मुटकुळे साहेबांनी 20 लक्ष रुपयांचा निधी दिलेला आहे. असे भरपूर विकास कामे या आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत.
बरं, आता जे आता 2-2.5 महिन्यांनी आपल्या इथं विधानसभा लागणार आहे निवडणूक, तर आपली पसंती कोणाला राहील का मग?
आमची पसंती आमदार तानाजी मुटकुळे साहेबांना आहे, कारण की त्यांनी भरपूर विकास कामे
भरपूर विकास केला. बरं, नाव काय भैया तुझं?
विजय श्रीराम खन्ना.
बरं, आपल्या इथं तानाजीराव मुटकुळे साहेबाला ओळख आमदार आहेत, माहिती आहेत का आपल्याला?
माहिती.
बरं, त्यांनी काही विकास वगैरे केलेला माहिती?
विकास केलेला आहे ना इथं. ते आपल्या देवीसाठी इथं एवढं हे केलं आहे काम. अजून ते अण्णाभाऊ साठेचं हॉल पण केलं आहे.
अच्छा.
ते आमच्या गावामध्ये कधीच झालं नाही.
बरं. हां, तर हे कोणी केलं?
ते तानाजीराव मुटकुळे साहेब.
हां, ते आमदार तानाजीराव मुटकुळेला ओळखता का तुम्ही कधी? बघितले का?
हो हो हो.
बघितले?
हो.
हां, बरं, उद्या निवडणूक आहे, तुमच्या गावात खूप विकास केला म्हणा आमदारांनी.
हो.
ते सभागृह दिला, टाकी दिली, रोड दिले, रस्ते दिले.
हो ना.
दिले का?
हो.
बरं, उद्या आता निवडणूक लागणार 2-2.5 महिन्यानं, तर आपली पसंती कोणाला राहील?
तानाजी मुटकुळे.
तानाजी मुटकुळेला राहील. कशामुळे बरं?
चांगलं कामं केले म्हणून.
चांगला. लोकन्यूज महाराष्ट्र, दिलीप गायकवाड, हिंगोली, सेनगाव.